नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आशा करते की मस्त आणि स्वस्त असाल. तर मी पण मस्त आणि स्वस्त आहे. मी Maya Nandanwar स्वागत करते तुमचं माझ्या लाईव्ह व्हिडिओमध्ये. तर या की लवकर लवकर गप्पा करूया, थोडीफार चुगल्याही करूया. लवकर लवकर या, लवकर लवकर जॉईन व्हा. सगळ्यांना गुड मॉर्निंग, सुप्रभात. मी हळदीचा ब्लॉग अपलोड केला आहे, तो ते ब्लॉग जाऊन बघा तुम्ही नक्की. पूर्ण ब्लॉग आलेला आहे माझा हळदीचा. तर आता आज रात्री लग्नाचा पण ब्लॉग येणार आहे, तो पण नक्की जाऊन बघा. आणि ज्यांनी माझ्या चॅनलवर नवीन असाल ते जाऊन माझ्या चॅनलला भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. या की लवकर लवकर गप्पा करूया. ला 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 ला.
Rajesh गो Gloria hi. Ram Manohar, Ram Manohar hi. Hi Ram Manohar, Rajesh hi. India blogger indicated education love. Nikhil hi. Sameer Kumar hello. Hello Sameer Kumar. क्या खाना हो गया? नहीं, खाना नहीं हुआ है, नाश्ता हुआ है अभी. जगदीप हेलो. समीर कुमार कैसे हो आप? मैं अच्छी हूँ, तुम कैसे हो? जगदीप हेलो. राजेश, मैं हिमाचल से हूँ से और आप? मैं शेगाव बुलढाणा जिले से हूँ. ज्यांनी माझा लाईव्ह कुठून कुठून बघत आहे ते नक्की सांगा. मनोज भारती हेलो, क्या हो रहा है? कुछ नहीं हो रहा है, लाइव चल रहा है. कहाँ से हो आप? मैं शेगाव बुलढाणा जिले से हूँ. कदर सिंह हेलो. मनोज भारती तुम बहुत अच्छी हो, thank you. Shankar hello. Live को लाइक भी करो, हाँ, लाइक करके जाओ लाइव को प्लीज़. और जो भी मेरे चैनल पे नए हो गए वो मेरे अकाउंट पे जाके मिलो, वीडियो देखो, अच्छे लगेंगे तो चैनल को सब्सक्राइब भी कर देना. आप बहुत अच्छी लग रही हो, thank you so much. Ram Manohar hello. Nandeep hello. Shankar, Rajesh Guleria, Rajesh Guleria live को लाइक भी करो. कहाँ से हो आप? मैं बुलढाणा जिले से हूँ. राठौड़ हाय, गुड मॉर्निंग. कहाँ से हो आप? मैं बुलढाणा जिले से हूँ. Hello hi. Hello Shankar hi. Live को लाईक भी करो प्लीज. लाईव्हला लाईक पण करा, नक्की सांगा. अजून काय करत आहात तुम्ही? नाश्ता वगैरे झालाय का तुमचं?
राजू हाय. हम कर्नाटक से, आप बहुत अच्छी दिख रही हो. धन्यवाद. Raju Kumar hi. Like to करता हूँ तुमको. क्या कर रहे हो राजू? कुछ नहीं, लाइव चल रहा है तुम्हारे. गौरव, कैसे हो? मैं अच्छी हूँ. जय श्री राम. सगळ्यांना माझ्या लाईव्हवर या. लाईव्हला लाईक पण करा हा. चंदन सेठ, गुड मॉर्निंग. ज्यांनी माझ्या लाईव्हवर नवीन असाल ते जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट, शेअर करा. न कुठून तुम्ही माझं लाईव्ह बघत ते पण सांगा. Gaurav, like done, thank you so much. धन्यवाद तुमचं. मेरे तुम्ही कुठून कुठून? Sameer, like done, thank you so much. ज्यांनी माझ्या चॅनलवर नवीन असाल ते जाऊन माझ्या चॅनलवर सबस्क्राईब करा. मी आता शॉर्ट व्हिडिओ टाकितला आहे, शॉर्ट व्हिडिओ पण बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. तर ज्यांनी नवीन माझ्या चॅनलवर असेल ते चॅनलवर जाऊन भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना माझा मनापासून खूप खूप आभार. माझ्या लाईव्हवर जोडल्यास त्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते माझ्या लाईव्हवर आल्यात.
अ, क्या करती हूँ आप? मैं कुछ नहीं, मैं हाउस वाइफ हूँ. लवकर या, लवकर लवकर जॉईन व्हा. स्वागत करते तुमचं माझ्या लाईव्ह व्हिडिओमध्ये. मंगेश रणसिंगे, हाय, आलेत का तुम्ही? Thank you so much Sameer. Munir, hello जी, आप कैसे हो? अ, मी छान आहे. विनोद सैनी, हाय. मैं अच्छी हूँ. तुम्ही कसे आहात? तुम्ही कुठून माझा लाईव्ह बघत आहात ते नक्की मला सांगा की हां. मी रात्री ब्लॉग पण टाकलेला आहे, पोस्ट पण केलेला आहे, तर नक्की माझा पोस्ट जाऊन लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब करा. अब की बार मोदी सरकार. ला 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 ला. ये मराठी भाषा है. दीनाबंधू हाय दीना बंधू. लवकर लवकर या लाईव्हवर. Cute, thank you. Like कर दो लाईव्ह को. मंगेश रणसिंगे, तुमचे स्माईल खूप छान आहे. Thank you so much. लाईव्हला लाईक पण करा तुम्ही. मी रात्री पण लाईव्ह नव्हती आली, आता आली आहे सकाळी दहाचा. मी म्हटलं होतं दहाच्या दरम्यान लाईव्ह येईन म्हणून, तर आज बरोबर करेक्ट मी दहाला लाईव्हला आली. तर मी ब्लॉग पण अपलोड केला आहे, तर नक्की जाऊन माझा ब्लॉग पूर्ण बघा. आवडल्यास नक्की कमेंट, शेअर, लाईक पण करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. इंस्टाग्राम I D पण दिलेली आहे, इंस्टाग्राम I डीला पण व्हिजिट व्हा आणि तिथं मला भेट द्या, तिथं पण मला फॉलो करा व्हिडिओ आवडल्यास. आपल्या इकडे रात्री खूप जास्त पाऊस आला, म्हणजे मस्त हवा, तुफान, पाऊस. तुमच्या इकडे पाऊस वगैरे आलेत का नक्की मला सांगा की, कारण आपल्या इकडे माहिती आहे रात्रभर लाईट पण नव्हती. बारा वाजता, बारा एकच्या दरम्यान लाईट गेली होती, तर अजून लाईट आलेली नव्हती. आता सकाळी सकाळी लाईट आलेली आहे. लाईट नव्हती, सात वाजताच्या दरम्यान लाईट आली.
अरे बाबा, तिथं हार्टचं ऑप्शन असते बघा. लाईव्हला लाईक कसं करतात? ऑप्शन नाही येत आहे. हार्टचं ऑप्शन असेल त्याला क्लिक करा. गले में इतना बड़ा कौन सा हार है? ये मंगलसूत्र है, मंगलसूत्र. शादी होने के बाद पहनाते हैं मंगलसूत्र. इतना भी नहीं पता आपको? आप कहाँ से हो? ओ यस, कोलकाता. तो फिर तो आपको पता होना चाहिए. मेरी नहीं हुई शादी. अच्छा, नहीं हुई फिर भी पता होना चाहिए क्योंकि आप महाराष्ट्र इंडिया से हो. पता नहीं, बट इतना बड़ा होता है ये नहीं पता. ये बड़ा भी होता है, छोटा भी होता है. मैंने दोनों पहना है. लवकर लवकर या लाईव्हला, लवकर लवकर जॉईन व्हा. बाय the way, तुम्हारी वॉइस स्वीट है. Thank you. Sweet है. हा जेनी, लवकर लवकर या.
आपल्याला लवकरच वन के कंप्लीट करायचं आहे, कारण कसं आहे, आपलं नऊशे फोर्टी फायच्या समथिंग सबस्क्रायबर झाले आहेत. लवकरच आपल्याला वन के करायचं आहे. तेवढंच तुमचं सपोर्ट राहू द्या मला. वन के झाल्यावर नक्की सेलिब्रेशन करूया. अजून माझा वाढदिवस पण येत आहे. जेवण झालं आहे का? जेवण नाही झालं आहे, नाश्ता झाला आहे. मंगेश जी, माझा वाढदिवस येत आहे, तर सगळ्यांनी की मला वाढदिवस विश करायचा आहे. वीस जून, वीस जूनला सकाळीच मी लाईव्ह येते, बघते कोण कोण मला वाढदिवस विश करते, कोण कोण नाही. तर बघते कोणाचं लक्षात असते ना कोणाचं लक्षात नसते. मी एक दिवस आधीच पोस्ट करणार. तर आपला वाढदिवसाचा जवळपास तर वन के झालेच पाहिजे. तर वाढदिवसाचं पण सेलिब्रेशन होते आणि वन केचा पण सेलिब्रेशन होते, ठीक आहे नाही? केव्हा येत आहे? वीस जून. वीर फौजी, हॅलो. वीस जूनला माझा वाढदिवस येत आहे. हॅलो वीर फौजी, मी छान आहे, तुम्ही कसे आहात? लाईव्हला लाईक पण करत जावा. हो, नक्की मिळेल ना, या शेगावला.
अच्छा, आपको हमारी भाषा समझ नहीं आ रही है तो मैं बहुत अच्छी हूँ, आप कैसे हो? तर ठीक आहे गाईज, आता भेटूया चारच्या दरम्यान. मी चार वाजता पण लाईव्ह येणार आहे, तर चारच्या दर जवळपास भेटूया लाईव्हला. तोपर्यंत लाईव्हला चार चार तर नाही, तीनच्या दरम्यान जवळपास, कारण चार वाजता आज आपल्याकडचं बाजार आहे, तर आपल्याला बाजार पण करावा लागते. तर तुमच्या इकडं कधी कधीचा बाजार असते ते पण सांगा मला नक्की. तर आपल्या इकडे चार, आज बुधवार आहे तर बुधवारचा बाजार असते, तर संध्याकाळी तर जमणार नाही. तीनच्या जवळपास मी लाईव्हला येईन, एक तास लाईव्हला जुळणार, एक ते चार, हा सॉरी, तीन ते चार एक तास लाईव्ह घेणार आहे. तर नक्की तिथं भेट द्याल मला. आज तीन वाजता लाईव्ह येणार आहे मी. तोपर्यंत bye bye guys, good morning सगळ्यांना, बाय.